मित्रांनो, देव आहे की नाही याबद्दल साशंकता मानायची गरज नाही आहे, कारण की देव हा आहेच आणि हा नेहमीच आपल्या पाठीशी उभा राहत असतो. असाच काहीसा प्रकार उत्तर प्रदेशमधील एका वडिलासोबत घडलेला आहे. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की या वडिलांचा 21 ते 22 वर्षांचा तरुण मुलगा गेली 5 ते 6 महिना घरातून बेपत्ता झाला होता, हरवला होता. अशा वेळी त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार देऊन देखील त्याचा शोध लागत नव्हता. अखेर खूप दिवस झाल्याने घरच्यांनी देखील अपेक्षा सोडली होती, पण फक्त त्यांचा एकाच गोष्टीवरती विश्वास होता, तो म्हणजे देवावरती. त्यांनी श्री भगवान शंकर, श्री महाकाल यांच्याकडे साकडं घातलं आणि UPपासून ते उज्जैनपर्यंतचा 800 किलोमीटरचा प्रवास त्यांनी पार करत श्री महाकाल मंदिरापर्यंत ते पोहोचले. तिथे पोहोचले असताच मात्र त्यांना चमत्कार पाहायला मिळाला. चक्क 5 ते 6 महिन्यापूर्वीचा आपला हरवलेला मुलगा त्यांना तिथे सापडला. वडिलांना आपला मुलगा समोर दिसताच त्यांना अश्रू अनावर झाले आणि दोघांनी एकमेकांना मिठी मारली. अशक्य गोष्टी शक्य होऊन जातात, फक्त त्या परमेश्वराच्या चरणीच ते होऊन जातात. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, म्हणा जय श्री शंकरा, जय श्री महादेवा, जय श्री शंभो, जय श्री भोलेनाथा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि या SS sport चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.